नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्र राज्यामध्ये नांदेड येथून इस्लामपूर सहस्रकुंड या रेल्वे स्टेशनमध्ये ज्या की सुखसुविधा जनतेला भेटत नव्हत्या, या संदर्भात आम्ही सतत बातमी लावल्याच्या नंतर खरोखरच रेल्वे मंत्री यांनी आणि राज्यमंत्री यांनी खरोखरच सहस्रकुंड रेल्वे स्टेशनमध्ये ज्या सुविधा नाहीत त्याची दखल घेतली. परंतु काही सुविधा हे जसे की तसेच म्हणल्यासारखं जे बाकीच्या सुविधा नाही उपलब्ध झाल्या, त्यासाठी केव्हा विचार करणार रेल्वे प्रशासन, हे जनतेमधून वरड आहे. ते खालीलप्रमाणे लोकांनी आपले विचार विमर्श त्यांनी मांडले आहे, ते समोरप्रमाणे आपण पाहत राहा. सहस्रकुंड रेल्वे स्टेशनला काका, तुम्हाला काय काय अडचण भासत आहे?
आम्हाला अडचण अशी बसत आहे, आम्हाला शेड पाहिजे दोन तीन.
हां.
हां.
काय पाहिजेत?
शेड.
शेड, शेड हे, हा, उभा टाकण्यासाठी. इथे एकच शेड आहे, आहे की नाही?
हां, दोन तीन शेड पाहिजे.
बाकी इकडे वगैरे नाही शेड, आहे की नाही?
नाही, नाही, नाही.
त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम आहे समजा.
अजून काय प्रॉब्लेम?
आणि काय संडास बाथरूम लघवी वगैरे?
त्या बायाची सोयच नाही ना हो.
हां, हां, हां. ते बी व्यवस्था पाहिजे तिथं.
बाथरूम नाही. असलं तरी बंद ठेवतात, कुलूप लावतात.
बरं. आणि इथं थंड पाणी वगैरे तुम्हाला भेटाल का?
ना, आज केली सोय साहेबाला कोणतरी.
हां, हां.
कुलप लाव.
आज झाली समजा.
कुलप लावून आपल्या बाया कुठं जाव?
हो ना.
बरं, ठीक आहे.
सोय पाण्याची झाली, छान झाली.
इम्पॉर्टंट काम झालं याची पाण्याचं.
बरं, बरं, बरं.
आजचं.
हो.
इतके दिवस गरमच पिल्या.
हां. सहस्रकुंड रेल्वे स्टेशन इथं तुम्ही प्रवास करताना जे रेल्वे स्टेशनला इथं थंड पाण्याची सुविधा तुम्हाला भेटली, याबद्दल तुम्हाला काय समाधानकारक?
भेटली, हो. पाणी आम्हाला थंड मस्त एकदम छान भेटलं सर. हां. सगळं छान आहे, मात्र व्यवस्था, बाथरूम, लघवी याची व्यवस्था नाही इथं.
बरं.
पाणी आम्हाला आज आतापर्यंत आज ह्या पिरियडमध्ये आता छान पाणी भेटलं, थंड पाणी आहे.
भेटलं.
भेटलं आम्हाला.
याच्यापूर्वी तुम्ही आले होत्या समजा, तेव्हा थंड पाणी वगैरे होतं का?
सर, नव्हतं तेव्हा, काहीच नव्हतं, कचरा होता, सगळं घाण होतं.
हां, हां.
आता सर हे ना इथं काय, आता जे पाणी जे भेटलं आम्हाला लय चांगलं वाटलं.
हां. आणि मी काय म्हणालो, आता इथं छत आहे इथं उभा टाकण्यासाठी, तर या साईडला आहे बा, हे इकडल्या साईडला छत नाही, इकडे उभा टाकण्यासाठी.
सर, हे पण आपल्याला टाकावंच लागेल.
हा?
इकडे पण हे टाकावंच लागेल.
इथं छत वगैरे पाहिजेत का?
इथं पहिले उन्हाळा आहे, इकडे आपल्याला टाकावंच लागेल.
हां. तर अशी रेल्वे मंत्र्याकडे तुमची इच्छा
इकडे जागाच नाही आपल्याला.
रेल्वे स्टेशन, रेल्वे मंत्र्याकडे तुमची इच्छा आहे का समजा?
इच्छा आहे ना आपली.
हां.
कारण इकडे जर टाकलं तसं इकडे पण टाकावं ना.
बरं, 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 बरं.
आहे की नाही?
हां, हां.
जसं आपण इकडे टाकला तसं इकडे पण टाकावं. म्हणजे ही अशी कशामुळं अशी?
काका, तुम्ही किती दिवसापासून प्रवास करता इस्लामपूर सहस्रकुंडला?
हां.
हे दादरा मीच बांधला.
बरोबर, तुम्ही हे दादरा बांधल्या. हां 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 बांधल्या तेव्हा इथं पाण्याची वगैरे व्यवस्था होती का अशी? नळ नव्हती आहे की नाही? मग आता हे तुम्हाला पाणी प्रत्येक जागी भेटायला, याबद्दल तुम्ही समाधानकारक हा का?
समाधान करा.
बरं, आणि इथं काय समस्या आहे?
समस्या आता काय, फक्त एकच आहे. एक लघवी, संडास एक.
हां हां बरं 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 महिलासाठी वगैरे लघवी वगैरे संडास. आणि जे तुम्ही म्हणजे काही गाड्या इथं थांबना गेल्या, एक्सप्रेस काही गाड्या आता ना, ते थांबण्यासाठी द्यायला पाहिजेत का?
नाही, स्टॉप द्यायला पाहिजे. सहस्रकुंड मेन आहे, सहस्रकुंड मेन आहे. इथं स्टॉप द्यायला पाहिजे सर.
द्यायला पाहिजे सर्व गाड्या समजा जे एक्सप्रेस आहे आणि तात्काळ वगैरे जे गाड्या आहेत समजा ते इथं स्टॉप पाहिजे.
हो.
दिवस आहेत सर, तिकून आपल्याला पत्र टाकले तर सगळ्या सुविधा होतील.
हा, तिकडे समजा असं हे छत आहे पाहिजेत आहे की नाही?
पत्र टाकले तर पाण्या पावसाचे थांबतील कोणी.
लेडीज समजा, लेडीज
लेकरं बाळ.
थोडी आता त्याचीच प्रॉब्लेम आहे. आता पाणीच भेटलं आम्हाला, आनंद त्याच्यात झाला थोडा. आता फक्त आम्हाला एवढंच सुविधा आहे इथं की लेडीजला बाथरूम, संडास याची व्यवस्था करायची सुविधा आहे करावं.
छताची.
आणि एक ह्या प्लॅटफॉर्मवर तिकडे एक आपण टाकून द्यायचं एक असं एक करून करायची छताची व्यवस्था पाहिजे सर.
छताची व्यवस्था पाहिजे समजा. सहस्रकुंड रेल्वे स्टेशन इथं शौचालय नाही किंवा उभा टाकण्यासाठी पाणी पावसामध्ये शेड नसल्यामुळे त्या लोकांना अडचणी येत आहेत आणि एक्सप्रेस जे गाड्या आहेत ते इथं थांबा नसल्यामुळं लोकांची नाराजी आहे आणि तत्काळ जे तिकीट बुकिंगची व्यवस्था जी आहे ते नाही, तेही समस्या लोकांनी व्यक्त केल्या. प्लॅटफॉर्म ए आणि प्लॅटफॉर्म बीवर जे उच्च पाहिजे ते प्लॅटफॉर्मचं आणि याही समस्या तिथं उत्पन्न झालेल्या आहे आणि लोकांनी जे की थंड पाणी मिळालं म्हणून त्यांनी आनंद व्यक्त केला. आतापर्यंत पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोकांनी दुःख भावना व्यक्त केली होती आपल्या पहिल्याच्या बातमीमध्ये, परंतु आता समाधानकारक उत्तर दिले आहे. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.